गुरुजींनी बंड्याचा पेपर तपासला आणि बंड्याला जवळ बोलवून म्हणाले, बंड्या अरे मूर्खा, तुझे दहाचे दहा प्रश्न चुकलेत म्हणले. बंड्या म्हणला शक्यच नाही, माझा फक्त एक प्रश्न चुकला असणार बघा. गुरुजी म्हणले अरे नाही, बघ ना इथं हे सगळी दहा प्रश्नाची उत्तर चूक लिहिलेस तू. बंड्या म्हणला अहो गुरुजी, माझा एकच प्रश्न चुकला आहे, मी पुन्हा सांगतोय, मी खोटं नाही बोलत. कारण कसं आहे की त्याच्यामधल्या पाच प्रश्नाची उत्तरही माझ्या पप्पांनी सांगितलेली आहेत आणि त्यांनी लिहिलेली आहेत ते, आणि चार प्रश्नाची उत्तरं माझ्या आईने सांगितली, तिनं जशी सांगितली तशी मी लिहिलेली इथं. म्हणजे काय झालं, व पप्पांनी सांगितले पाच प्रश्नाची उत्तरं, आईने सांगितले चार प्रश्नाची उत्तरं, झाले किती? नऊ प्रश्न. आणि फक्त मी माझ्या मनानं सोडवला एकच प्रश्न, तर म्हणजे माझा प्रश्न किती चुकला? माझा फक्त एकच चुकला. पप्पाचे पाच चुकले, मम्मीचे चार चुकले, पण माझा एकच चुकला का नाही? बघा मी किती हुशार आहे.